नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आनंदाची गोष्ट आहे जे कामगार मंत्री महोदयांच्याकडे बैठक आयोजित झालेली आहे आणि मागीलच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल, कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी मंत्री महोदयांची भेट घेतली आणि त्यावेळेस मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की पुढील आठवड्यामध्ये आपण बैठक आयोजित करतोय. परंतु फक्त असं गेल्या हफ्त्यामध्ये जाऊन आणि त्यांना भेटून हे बैठक आयोजित झालेली नाही आहे. याच्या पाठीमागं डिसेंबर महिन्यात म्हणजे ज्यावेळेस सरकार स्थापन झालं त्याच्यानंतर लगेच महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना यांनी आमदार किसन कथोरे साहेब, बदलापूर मुरबाडचे आमदार आपले किसन कथोरे साहेब यांना सुरक्षा रक्षकांच्या विविध प्रश्नावरती कामगार मंत्री महोदयांच्याकडे बैठक आयोजित करावी याकरिता पत्रव्यवहार करा असा पत्र संघटनेनं आमदार साहेबांना दिला होता. तद्वतच लगेच आमदार साहेब यांनी आपल्या लेटरपॅडवरती पत्र बनवून कामगार मंत्री महोदयांच्याकडे जाऊन स्वतः त्यांना भेट दिली आणि त्यांना जे काही पत्र असेल त्यांच्या हातामध्ये दिलं आणि सांगितले की साहेब, सुरक्षा रक्षकांचे प्रश्न जे आहेत, प्र-, प्रलंबित मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर सुटल्या पाहिजेत आणि ह्या ज्या मागण्या आहेत, हे जे पत्र आहे याच्यावरती आपण बैठक आयोजित करावी. म्हणजे हे झालं होतं जवळजवळ जानेवारीमध्ये आमदार साहेबांनी पत्र दिलं होतं, फेब्रुवारी मार्च, आता मार्चमध्ये अधिवेशन होतं आणि कामगार मंत्री महोदय या अधिवेशनामध्येच ही बैठक आयोजित होणार होते. परंतु ज्यावेळेस बिल येणं थोडं मागे पुढं झालं त्यानंतर ते बैठकसुद्धा मग विरळ झाली आणि आत्ता कुठे हे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता कामगार मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये बैठक आयोजित होते. मित्रांनो, या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब तसेच संघटनेचे पदाधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित असणार आहेत. ही बैठक आता आमदार किसन कथोरे साहेब यांच्या पत्रावरती असल्यामुळं ते सुद्धा या बैठकीमध्ये असणारच आहेत, स्वाभाविकच आहे सगळ्या काही गोष्टी. अ, कामगार आयुक्त असणार आहेत, का प्रधान सचिव मॅडम असणार आहेत, उपसचिव साहेब असणार आहेत. हे सगळे जे अधिकारी आहेत आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष, सेक्रेटरी हे सुद्धा या बैठकीसाठी उपस्थित असणार आहेत. मित्रांनो, त्या बैठकीमध्ये संघटनेचे सुद्धा काही ठराविकच पदाधिकारी यांची नावे त्याच्यामध्ये दिलेली आहेत आणि ठराविकच पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहावेत असं म्हटलं. आता काही संघटनांना प्रश्न पडला असेल किंवा प्रश्न असेल की या बैठकीमध्ये मग आम्हाला का नाही बोलवलं किंवा आम्हाला या सुरक्षा रक्षकाच्या प्रश्नाविषयी बोलवलं का नाही आहे, तर पहिली गोष्ट तर हे पत्र संघटनेनं आमदार साहेबांना दिलं होतं आणि आमदार साहेबांनी ते पत्र संघटनेचं मंत्री महोदयांना त्यांच्या लेटर पॅड होते, त्यामुळे ती ही संघटनेची बैठक. तसे पाहायला गेलं तर सुरक्षा रक्षकांचे प्रश्नच आहेत.
परंतु मागे ज्यावेळेस आम्ही कामगार मंत्री महोदयांना भेटण्याकरता गेलो होतो त्यावेळेस त्यांना आम्ही सांगितले की साहेब, सुरक्षा रक्षकांच्या विविध प्रश्नावरती आम्ही बैठकीसाठी पत्रव्यवहार आपल्याशी केलेला आहे आणि हे बैठक आयोजित करावेत. तर त्यावेळेस कामगार मंत्री महोदय आम्हाला आवर्जून त्या ठिकाणी म्हणले होते की ज्यांनी ज्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे सुरक्षा रक्षकांच्या सगळ्या प्रश्नावरती सर्वांच्या आपण बैठकी घेणार आहोत. सर्व ज्या काही बैठकी प्रलंबित आहेत त्या सगळ्या बैठकी मी घेणार आहोत. म्हणजे ज्या ज्या संघटनेने आत्तापर्यंत पत्रव्यवहार केलेला आहे आणि बैठक आयोजित करा हे जे म्हटलं आहे त्या सर्व संघटनांच्या बैठका, सुरक्षा रक्षकांचे प्रश्न, ही एक चांगली आणि जमेची बाजू आहे मित्रांनो. तुम्हाला इथं समजलं का? इथे खूप छान एक गोष्ट आहे. ही गोष्ट अशी म्हणजे कशी माहिती आहे का मित्रांनो, आता एका संघटनेनं जर समजा चार पाच प्रश्न घेतले असतील किंवा दोन तीन प्रश्न घेतले असतील तर त्या प्रश्न त्या बैठकीमध्ये सुटतील किती किंवा ते मार्गस्थ कधी होतील, त्याचा पाठपुरावा केल्यानंतर ते न्यायालय म्हणजे त्याचा निवाडा कधी होईल त्या मार्गाचा, किंवा ते प्रश्न सुटले पाहिजेत, बरोबर की नाही? एखाद्या संघटनेने घेतले घेतले चार पाच घेतले तर त्यातले एक दोनच सुटतील, बरोबर आहे की नाही? पण बाकीच्या संघटनेने आणखीन वेगळे काय प्रश्न घेतले तर त्यातून ते दोन तीन सुटतील. आणखीन काही संघटनेच्या बैठका झाल्या त्याच्यामधून सुद्धा दोन तीन प्रश्न सुटतील. त्यामुळे वेगवेगळ्या संघटनेने वेगवेगळ्या विषयानुसार सुरक्षा रक्षकांचे प्रश्न जर मंत्री महोदयांच्याकडे जर बैठकीसाठी आयोजित केले आणि ते जर बैठकी व्यवस्थितरित्या झाली तर त्याच्यातून मार्ग निघेल आणि ते सुरक्षा रक्षकांच्या कल्याणकारी सगळ्या काही गोष्टी या सुरक्षा रक्षकांच्या हिताच्या, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कार्य करणारे सुरक्षा रक्षक त्यांच्या हिताच्या, आता कायद्यामध्ये बदल, नवीन जी आर, बरंचसं काही घटना मित्रांनो घडत आहेत. त्यासाठी संघटना प्रतिनिधींनी आपण एकदम कार्यक्षम आता झालं पाहिजे. सुरक्षा रक्षकांनी सुद्धा पाठबळ संघटनेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच मित्रांनो अशा बैठका लवकरात लवकर झाल्या पाहिजेत. वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटले पाहिजेत, मार्गी लागले पाहिजेत. मित्रांनो आता तुम्ही म्हणाल की हे प्रश्न त्यावेळेस जानेवारी महिन्यामध्ये आपण डिसेंबर महिन्यामध्ये पत्रव्यवहार केला होता, तर प्रश्न काय आहेत मित्रांनो? पहिला तर प्रश्न आपला आहेच, सुरक्षा रक्षकांना khaki ganesh जो आहे तो वितरित करा, कामगार मंत्री महोदय यांच्या हस्ते तो वितरित करण्यात यावा, पहिली मागणी आहे मित्रांनो संघटनेची. मग बाकी इतर ज्या मागण्या आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरी नियमन कल्याण अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी योजना दोन हजार दोनची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याबाबत जी योजना आहे दोन हजार दोनची, त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, दोन हजार दोनमध्ये ना पुढं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की खंड चौदा व पंधरामध्ये एनी सिक्युरिटी गार्ड होतं तिथे, एनी सिक्युरिटी गार्ड त्याच्यामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून. आणि दोन हजार दोनमध्ये काय केलं तिथं, एनी पर्सन म्हणजे कोणीही व्यक्ती सुरक्षा रक्षक बनू शकतो, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊ शकतो. आणि तिथून पुढे मग ते भरती प्रक्रिया सुरू झाली. आज महाराष्ट्राची भरती प्रक्रिया प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाली आहे. तुम्ही काय अवस्था आहे ते पाहताय. ॲक्च्युली मूळ ढाचा म्हणजे ज्याला आपण जो एक कायद्याचं आवरण बनवलेलं जे आहे ते असं आहे की ज्या प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना प्राधान्य, म्हणजे त्या आस्थापनासहित त्या सुरक्षा रक्षकाने घ्यायचं आहे. याचा अर्थ तो सुरक्षा रक्षक फक्त वेटिंगवरती येऊन मला कधी ड्युटी लागणार, मला कधी नोकरी लागणार, मला कधी नोकरी लागणार असं म्हणत बसायची वेळ येत नाही. आणि तशी कायद्याची अंमलबजावणी जर प्रभावीपणे झाली तर सुरक्षा रक्षक ही वाढतील आणि आस्थापनासुद्धा येतील. आणि त्या ठिकाणी तो सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी काम करेल, म्हणजे त्याला वेटिंगवरती किंवा बिनपगारी राहता येणार नाही आहे, तो काम करेल. असा एक साचा एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये बनलेला आहे. मग मध्यंतरी दोन हजार दोनमध्ये काय झालं, भरती काढा, चार हजार, पाच हजार, दोन हजार काय असेल ते भरती काढल्या, पण आस्थापना पाहिजेत ना, आणि आस्थापना कमी कमी होत आल्या. काही आस्थापनामध्ये महामंडळे घुसले, काही आस्थापनामध्ये प्रायव्हेट ठेकेदारांचे सुरक्षा रक्षक घुसले आणि आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक प्रतीक्षा यादीवरती राहिले. आणि मग प्रतीक्षा यादीवरती राहिल्यानंतर ते तसेच राहिले, त्यांना नोकरी कुठं उपलब्ध आहे. प्रभावपणे या कायद्याची अंमलबजावणी होणे जरुरी आहे. तसे झालं का नाही, म्हणून कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी केले की याच्यामध्ये नमूद केलेले की कायद्याची अंमलबजावणी पहिली जी काही आहे त्या पद एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून चालत आलेले ते प्रभावशाली झाली पाहिजे. आणि हे जर झाली नाही म्हणजे काय माहिती आहे का, आपल्या नोकरीलाच एक धोका आहे हो. आता काही थोडेसे हजार एक सुरक्षा रक्षक प्रतीक्षा यादीवरती येतील, परत उद्या पंधराशे येतील, परत दोन हजार येतील, म्हणजे आस्थापना कमी कमी होतच येणार, वाढते कुठे? आणि यासाठी मग सुरक्षा रक्षक मंडळ आपण जिम्मेदार ठरवतो सुरक्षा रक्षक मंडळाला, त्यांच्या अधिकाऱ्यांना. संघटना प्रतिनिधी त्या पद्धतीने काम करत नाही आहेत. संघटना प्रतिनिधींनी सुद्धा काम केलं तर ते आस्थापनासहित सुरक्षा रक्षक येतील. परंतु शासनानं ह्या सगळ्याच आता बदल केलेला आहे, बऱ्याचशाच घटना घडत आहेत. परंतु ह्याच्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने ती एक गोष्ट आहे. नंतर अनुपम तत्वावरती जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये अनुपम तत्वावरती एक भरती केली जाते, जो सुरक्षा रक्षक मयत होतो त्याच्यानंतर त्याच्या कुटुंबामधील जो वारस असेल त्याला, याच्यामध्ये बदल करण्यासाठी काय सांगितले, याच्यामध्ये बदल असा करायला सांगितले की त्याच्यामध्ये जर तो सुरक्षा रक्षक एखादा पॅरालिसिस झाला असेल, मेडिकल अनफिट असेल आणि त्याला कामच करता येत नसेल तर त्याचं कुटुंब चालणार कसं? त्याच्यानंतर त्या परिवारामधला, त्याच्या कुटुंबामधला जे कोणी वारस असेल त्याला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदणी करण्यात यावी. आता त्याच्यामध्ये अटी शर्ती तर बऱ्याचशाच घातलेल्या आहेत, परंतु हे सगळं खोडून काढून मित्रांनो हे आपण पहिल्यापासूनच कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी याच्यामध्ये मागणी केलेली आहे. ई एस आय सीचा जो स्लॅब आहे तो ई एस आय सीचा स्लॅब वाढवला वाढवण्यासाठी शासन स्तरावरती काय उपाययोजना के केल्या जातात किंवा त्याच्यावरती काय बैठक आयोजित करून त्याचं काय होणार आहे किंवा नाही आहे, आणि नसेल तर सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना, सुरक्षा पर्यवेक्षकांना, सुरक्षा अधिकाऱ्यांना एक अशी योजना ज्यामध्ये सुरक्षा रक्षक आणि त्याचं कुटुंब आरोग्याच्या दृष्टिकोनातून सिक्युअर म्हणजे एक स एक त्या कवचामध्ये राहील, ते कसंही घ्या, मेडिक्लेम घ्या किंवा आणि काही गोष्टी घ्या, परंतु त्याच्यामध्ये त्या सुरक्षा रक्षकाला आणि त्याच्या कुटुंबाला ते सुरक्षा रक्षक मंडळाकडून त्याचं ते इन्शुरन्स असेल आणि काही गोष्टी असेल त्या झाल्या पाहिजेत. म्हणजे एखादे मेडिक्लेम जे आहे ते झालं पाहिजे. कोणतंही कॅशलेस असेल, कोणतंही असेल, कशा पद्धतीनं घ्यायचं ते घ्या. आणि बऱ्याचशाच अजून एक दोन गोष्टी आहेत मित्रांनो, परंतु त्या ठळकपणे ज्या आपल्याला माहिती आहेत किंवा आपल्याला अपेक्षित आहेत या गोष्टी. पहिली गोष्ट तर प्राधान्यच आहे, khaki ganesh हे वितरित झाला पाहिजे लवकरात लवकर. कामगार मंत्री महोदय लवकरात लवकर वितरित करतीलच मित्रांनो. किंबहुना लक्ष्मणराव भोसले साहेबांनी सांगितले की त्या बैठकीमध्ये आयोजित जर मंडळ करत असेल तर त्या बैठकीमध्ये आयोजित करावी. कामगार मंत्री महोदयांचा एखादा प्रोग्राम घेऊन त्याच्यामध्ये मंडळाने करावी, पण लवकरात लवकर मंडळाने आता करावे. थांबणे आता मंडळाला चालणार नाही मित्रांनो, सुरक्षा रक्षक आता थांबणार नाही आहेत. हे पाहूनच कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी अध्यक्षांना सांगितले आणि अध्यक्षांनी मंडळाने थोडंसं याकडे गांभीर्यानं घेतलं पाहिजे बरं का. काही मंडळातले अधिकारी आहेत ते अजून गांभीर्याने घेत नाहीत, तर घेतलं पाहिजे. कारण याची जर चुकीच्या काही गोष्टी घडत राहतील पुढे तर याला जिम्मेदार सुरक्षा रक्षक मंडळच असेल. ते कसं आणि काय जर चुकीच्या गोष्टी घडत गेल्या तर मित्रांनो मग आपण चूक शोधणं, काय घटना घडल्या आणि काय झालं, बरोबर आहे की नाही? असो, ह्या थोडक्यातल्या गोष्टी आहेत मित्रांनो. ह्या बैठकीमध्ये आणखीन हे विषय माझ्या मते घ्यायला पाहिजेत. जो आता कायद्यामध्ये बदल झालेला आहे, जो नवीन जी आर आलेला आहे, माझी अपेक्षा मित्रांनो त्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली पाहिजे. महामंडळाचा शिरकाव जो आहे त्याच्याविषयी सुद्धा चर्चा झाली पाहिजे, या बैठकीमध्ये चर्चा झाली पाहिजे, ते मिनिट्समध्ये आलं पाहिजे मित्रांनो, अशी माझी सुद्धा अपेक्षा आहे. कारण सुरक्षा रक्षक मंडळाची कोंडी करायचा प्रयत्न सगळ्या बाजूनी होतोय की काय, आणि मग अशा कोंडी करतोय, चक्रव्यूहमध्ये सुरक्षा रक्षक मंडळ अडकले मित्रांनो. ह्याच्यामध्ये आता आपण ताकदीनिशी उतरायला पाहिजे.
एकदम ताकदीनिशी याच्यामध्ये उतरायला पाहिजे. शासनाविरुद्ध आपल्याला लढता आलं पाहिजे, कोर्ट कचेरी असेल त्याच्यामध्ये जाता आलं पाहिजे, ठेकेदारांच्या विरुद्ध लढता आलं पाहिजे आणि महामंडळाशी आपला जो असलेला ठसन ज्याला म्हणतात का नाही, महामंडळाचे सुरक्षा रक्षक चांगले का सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक चांगले काम करण्याकरता, त्याच्यासुद्धा आपल्याला कॉम्पिटिशन आहेच, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला उतरलोय आपण, तर ते साफल्य पूर्ण करणं सुरक्षा रक्षकांच्या हातामध्ये आहे, एवढं लक्षात ठेवा. सुरक्षा रक्षकांनी आपलं काम इमान एतबारे अतिशय उत्तमरित्या आत्तापासूनच कानाला खडा लावा की चांगलं काम करा. मित्रांनो पहा, बैठका आयोजित होत आहेत, कामगार मंत्री महोदय पॉझिटिव्ह सगळ्या काही गोष्टी आपल्या बाजूने चालू आहे, सगळ्या काही गोष्टी याच्यामध्ये सुरक्षा रक्षक कुठं कमी पडता कामा नये. संघटना प्रतिनिधी आहेत मित्रांनो, पुण्यावरून पहा अश्विनी त्या पुण्यावरून इथं मुंबईमध्ये येतात आणि त्या सुरक्षा रक्षकांचे प्रश्न, महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांचे प्रश्न हे कामगार मंत्री महोदयाकडे घेऊन येतात. काय जरूरत पडली हो पुण्यावरून त्या प्रथमेश दादा तर पुण्यापासून आणखीन कुठेतरी लांब राहतो तिकडे, तिथून त्याला दोन तीन तीन तास काय तर लागतात तिकडे जायला यायला. मग इथं मुंबईमध्ये विचार करा, म्हणजे अशी स्व संघटना प्रतिनिधी आहेत मित्रांनो तुमच्यासाठी झटण्यासाठी. पुण्यावरून येणारे आहेत, इकडे बाकीच्या ठिकाणावरून आहेत, मुंबईमधले पण बाहेर इकडे तिकडे राहणारे संघटना प्रतिनिधी आहेत, सगळे झटणारे संघटना प्रतिनिधी आहेत. मग आपण चांगलं काम केलं पाहिजे की नाही? म्हणूनच मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओ म्हणजे आपला कामगार मंत्री महोदय यांच्या दालनामध्ये बैठक झाल्यानंतर त्या बैठकीमध्ये कोणत्या कोणत्या विषयावरती मार्गस्थ सगळे विषय ला मार्गी लागतील, आणखीन काय नवीनपूर्ण त्या बैठकीमध्ये घटेल घडेल, हे सर्व इतिवृत्त आपल्याला आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. म्हणूनच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.